नमस्कार मंडळी, तर आज आपण लिंबू चाळणीमध्ये वाफवून मस्त असा चटपटीत चटकदार पदार्थ बनवतोय. उन्हाळा सुरू झाला की लिंब महाग होतात. आमच्याकडे तर उन्हाळ्यामध्ये 15 ते 20 रुपयाला एक लिंबू मिळतं. तुमच्याकडे उन्हाळ्यामध्ये लिंबाचा काय भाव असतो हे मला कमेंट करून नक्की सांगा. सध्या हिवाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये स्वस्त आणि मस्त लिंब उपलब्ध आहेत, म्हणूनच हा लिंबाचा पदार्थ एकदा नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी अर्धा किलो ताजी रसरशीत लिंब घेतलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय लिंबू आपल्याला असं पातळ सालीचंच बघून घ्यायचंय. हे बघा, तर सर्वात अगोदर ही लिंब आपण मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवूया, म्हणजे यावर काही धूळ माती कचरा असेल तर तो निघून जाईल. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये ही लिंब मी काढून घेतेय. त्यानंतर यावर आपल्याला 1 ते 1.5 चमचा मीठ घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला भरपूर असं पाणी घालायचंय. आता या मिठाच्या पाण्यामध्ये लिंब आपल्याला कमीत कमी अर्धा तास आणि जास्तीत जास्त 1 तासभर ठेवायची आहे. तर इथे 1 तास झालेला आहे. आता ही लिंब आपल्याला चांगली चोळून धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहे. लिंब आपली स्वच्छ धुवून झाली की याला पुसून चांगलं कोरडं करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही लिंब पुसून छान अशी कोरडी करून झालेली आहे. आपण लिंब मिठाच्या पाण्यामध्ये बुडवून ठेवली होती, तुम्ही बघू शकताय मस्त अशी यावर चकाकी आलेली आहे. हे बघा, आपण आता ही लिंब वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यावर आपल्याला ही चाळणी ठेवून घ्यायची आहे. कढईवरती चाळण ठेवून झाली की यामध्ये आपल्याला लिंब घालायची आहे. लिंब आपली चाळणीमध्ये ठेवून झाली की यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला ही लिंब 10 ते 12 मिनिटं चांगली वाफवून घ्यायची आहे. 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये.
तर इथे तुम्ही बघू शकताय लिंबाला असे तडे गेलेले आहेत, म्हणजे आपली ही लिंब आतपर्यंत चांगली मौसूद वाफवून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि ही लिंब आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर इथे आपली लिंब छान अशी थंड होतात तोपर्यंत आपण एक मसाला तयार करून घेऊया. त्यासाठी गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 3 चमचे मोहरीची डाळ घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालूया. त्यानंतर पाव चमचा मेथी दाणे यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला लो फ्लेमवरती छान असं 1 ते 2 मिनिटं भाजून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं सर्व साहित्य छान असं खमंग खरपूस भाजून झालेलं आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद घालूया, पाव चमचा हिंग, त्यानंतर अर्धा चमचा मीठ यामध्ये घालायचं आहे आणि अर्धा चमचा काळं मीठ यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती आपल्याला हे सर्व साहित्य जाडसर असं फिरून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं जाडसर फिरून झालेलं आहे. हे बघा, तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. तर आज आपण आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं बनवतोय. मसाला आपला तयार आहे, लोणचं बनवायला घेऊया. तर इकडे आपली लिंब देखील छान अशी थंड झालेली आहेत. हे बघा, आपण आता हे चिरून घेऊया आणि यामधल्या बिया काढून टाकूया. तर एका लिंबाच्या आपल्याला 2 फोडी करून घ्यायच्यात. हे बघा अशा पद्धतीने. त्यानंतर यामधल्या बिया काढून टाकूया, एकही बी यामध्ये ठेवायची नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपली सगळी लिंब चिरून झालेली आहेत आणि त्यामधल्या बिया देखील मी काढून टाकलेल्या आहेत. आपण आता ही लिंब कढईमध्ये काढून घेऊया. तर इथे मी गॅसवरती स्टीलची कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला ही लिंब काढून घ्यायची आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला 300 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. तर इथे आपण अर्धा किलो लिंब घेतली होती, म्हणजेच 500 ग्रॅम लिंब घेतली होती. त्यासाठी आपल्याला 300 ग्रॅम गूळ यामध्ये घालायचा आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
तर इथे आपला हा गूळ लिंबामध्ये चांगला मिक्स करून झालेला आहे. आता हा गूळ आपण पूर्णपणे वितळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला हा गूळ पूर्णपणे वितळलेला आहे. हे बघा, आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर हा मसाला आपल्याला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला सगळा मसाला छान असा मिक्स करून झालेला आहे. तर इथे आपलं हे चटपटीत आंबट गोड तिखट चवीचं लिंबाचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे लोणचं थंड झालं की हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. 10 दिवसानंतर तुम्ही हे लोणचं खायला घेऊ शकता. आपण आता हे लोणचं थंड होण्यासाठी बाजूला ठेवूया. तर इथे आपलं हे लोणचं पूर्णपणे थंड झालेलं आहे. आपण आता हे स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवूया. तर हे लोणचं वर्षभर छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.